नभी दडकून गरजे, जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. सुख रयतेच्या माथी बांधले, जंगी रणी शिवराय लढले, शिवबांचा हो योद्धा शाहू छत्रपती आमचे.
रयतेचे राजा तुम्ही जागराला या,
जागराला या तुम्ही जागराला या,
विचारांच्या वारसा जागराला या,
जागराला या तुम्ही जागराला या,
विचारांच्या वारसा जागराला या,
जागराला या तुम्ही जागराला या,
समतेचे राजा तुम्ही जागराला या,
जागराला या तुम्ही जागराला या,
समतेचे राजा तुम्ही जागराला या,
जागराला या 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 तुम्ही जागराला या.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार छत्रपती शाहू महाराजांच्या समर्थनात आज गडहिंग्लज शहरातून बुद्धिजीवी जे काही लोक आहेत, जे काही विचारवंत लोक आहेत, यांची रॅली निघालेली आहे त्यांच्या समर्थनामध्ये. तर आपल्यासोबत डॉक्टर्स आहेत, इथले शिक्षण संस्थांचे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं त्यांनी आज छत्रपती शाहू महाराजांच्या समर्थनामध्येच का रॅली काढलेली आहे. तर सर, आज लोकशाही वाचवा देश वाचवा असा घोषणाबाजी करत तुम्ही आज शाहू महाराजांना समर्थन केलंय, नेमकं काय कारण आहे आणि शाहू महाराजांना समर्थन का करताय?
समर्थन करतो याचं कारण असं की शंभर वर्षापूर्वी थोरल्या शाहू महाराजांनी आपल्या आईच्या नावानं महाराणी राधाबाई हायस्कूल पहिल्यांदा काढलं आणि बापाच्या नावानं पिराजी पेठ काढली. त्यामुळे ही गडहिंग्लज नगरी ही संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासात नोंद झालेली आहे आणि या परिसरातले आम्ही नागरिक आहोत. ते त्यांचे उपकार, ऐतिहासिक उपकार फेडण्यासाठी त्यांचाच वारस असलेल्या त्यांच्याच नावाच्या शाहू महाराजांच्या नावाच्या छत्रपतींना सन्मानानं लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी बुद्धिजीवींचं जे योगदान आहे ते लोकांच्या लक्षात यावं म्हणून संपतराव देसाई, अरविंद बारदेसकर, कल्याणी पुजारी आणि स्वातीताई अशा तरुण मंडळींनी पुढाकार घेऊन ही सुरुवात केलेली आहे. हा शेवट नाही, सात नंतर खरा लढा आम्ही उभा करणार आहोत. बुद्धिजीवी एकमेकाला साथ देऊया, शाहू महाराजांना एक नंबरला निवडून देऊया, एवढीच मी एक विनंती करतो.
शाहू महाराजांचं या राजर्षी शाहू महाराजांचं या संपूर्ण परिसरावर मोठे उपकार आहेत आणि या उपकाराची कृतज्ञता व्यक्त करणं आणि शाहू महाराजांच्याबद्दल एक सहानुभूती आपल्या प्रचंड आहे. खरं तर शाहू महाराजांची कृतज्ञता व्यक्त करणं आणि शाहू महाराजांना संसदेमध्ये पाठवणं असा जवळजवळ या गडहिंग्लज परिसरातल्या प्रत्येक नागरिकानं आपला हे तसा हे केले हे केलेला आहे. आणि मला असं खात्री आहे की शाहू महाराजांना गडहिंग्लज परिसरातून म्हणजे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तीन तालुक्यातून प्रचंड मताधिक्य या तालुक्यातून मिळणार आहे याची मला खात्री आहे.
शाहू महाराजच्या बाजूने सर्व जनता पाठीशी आहे. सर्व आज नोकरदार बुद्धिजीवी लोक आज त्यांच्या पाठीशी राहून एक मोठी रॅली काढलेली आहे. शेतकरी त्यांच्या मागं आहे. ज्यांना ज्यांना या गेल्या दहा वर्षात त्रास झाला ते सर्व लोकांना बदल हवा आहे आणि त्यामुळे सगळे शाहू महाराजांच्या ते आता पाठीशी राहिलेले आहेत.
आजची अवस्था अशी आहे, तरुण वर्ग भरकटलेला आहे, शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला किंमत नाही आहे आणि अशा प्रकारे जुलूमशाही चालू आहे. आज व्यापाऱ्यांच्यावरती जी एस टीच्या रूपानं फार मोठा अन्याय होत आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे आणि तरुण पिढीला काम नाही आहे. सर्व उद्योगधंदे हे बाहेर चाललेले आहेत आणि यासाठी म्हणून काँग्रेसची राजवट जी होती ती कशी आणि याच्यामध्ये कंपॅरिझन केलं तर आज देश एका वेगळ्या पातळीवर नेऊ पाहत आहेत आणि याला विरोध म्हणून आज सर्व जनता जनार्दनामधून काँग्रेसची साथ केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून आमचे नेते आज सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी शाहू महाराजांना पाठिंबा देऊन त्यांची उमेदवारी या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये उभे केलेली आहे आणि त्यांचं चिन्ह हात हे आहे. हात या चिन्हावरती आपण सर्वांनी मिळून आपण साथ देऊया. त्या सात तारखेला हात या चिन्हावर आपलं मतदान बहुमोल करूया आणि आपण निवडून देऊया, एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
लोकशाहीचा सगळ्यात मोठा आधार जर काय असेल तर तो मतदार हा लोकशाहीचा आधार आहे आणि लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण सामान्यातल्या सामान्य माणसाला आपल्या राजकीय भावना व्यक्त करण्याचं ते एक साधन असतं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सात तारखेच्या जे काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज आहेत, हे सामाजिक, राजकीय, आर्थिक विकासाचे विचार घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत. त्यामुळे शंभर टक्के शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या, बाबासाहेबांच्या, बसवेश्वरांच्या, कबीरांच्या, महावीरांच्या विचारावर, बुद्धांच्या विचारावर विश्वास ठेवणारी सर्व मंडळी आमच्याबरोबर राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शाहू महाराजांच्या काँग्रेसच्या हात या चिन्हाला भरघोस मतदान देऊन शाहू महाराजांना संसदेमध्ये पाठवतील हा मला विश्वास वाटतो.
तर आपण पाहिलं की गडहिंग्लज शहरातून बुद्धिजीवी लोकांनी आज रॅली काढलेली आहे आणि त्यांनी आज रॅलीच्या समारोपावेळी आज Live Today मराठीच्या माध्यमातून आवाहन देखील केलेलं आहे की लोकशाही वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना विजयी करावे असे आवाहन आज केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.